नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण फोर टकचं बिना अस्तरचं ब्लाऊज कसं शिवायचं ते बघणार आहोत. तर मी इथे कटिंग करून घेतलेली आहे आणि टक्स पॉईंट टिक केलेले आहेत. मी बऱ्याचशा फोर टकच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की फोर टकचे पॉईंट कसे टिक करायचे. तर मी इथे टिक करून घेतलेले आहेत. दोघंही साईडला उलट्या कापडावरती टिक केले. ही सरळ बाजू आहे, ही उलट बाजू आहे. आता आपण टक्स टाकून घेऊयात. अशा पद्धतीने आपण टक्स टाकलेले आहेत. ह्याच पद्धतीने दुसऱ्या भागालाही टक्स टाकून घेऊयात. दोघंही भाग आपण इथं तयार करून घेतले टक्सचे. आता आपण क्रॉसपट्टी जॉईन करून घेऊयात. मी इथं अखंड क्रॉसपट्टी घेतलेली नाही. बऱ्याच महिलांना क्रॉसपट्टी कशी जॉईन करायची हे माहीत नाही. आता उलट सुलट कापड असतो तर त्यासाठी कसं ठेवायचं मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने ठेवायचं. हा मोठा भाग मोठ्या भागाच्या साईडलाच आला पाहिजे. आता ह्याच्यावरती आपल्याला दुसरा कापड जो आहे तो उलट ठेवायचा आहे, म्हणजे उलटा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने अशा पद्धतीने क्रॉसपट्टी जॉईन करून घेतल्यामुळे एका साईडची क्रॉसपट्टी तयार होत नाही, दोघंही साईडचे वेगवेगळ्या तयार होतात. दाबटीप टाकून घेतली आहे. आता आपण क्रॉसपट्टी जॉईन करून घेऊया.
मी डबल क्रॉस पट्टी घेतलेली आहे कारण माझ्याकडे कापड एक्स्ट्राचा होता. एक मीटर कापड घेतलेला आहे मी. एक्स्ट्राची क्रॉस पट्टी मी नंतर कट डबल टिप टाकून घेते मी. बघू शकता अशा पद्धतीने आपण इथं टिपा टाकून घेतलेले आहेत. आता मी इथं दाब टिप टाकून घेणार आहे. व्यवस्थित क्रॉस पट्टी फिनिशिंगमध्ये यावी त्यासाठी मी दाब टिप टाकून घेते. जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण कट करून घेऊयात. इथे एक्स्ट्राचा भाग कट केलेला आहे. मागचे टक्स अशा पद्धतीने आपण पाठीमागचे टक्स टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे, कंबरपट्टी लावून घ्यायची पाठीमागे आणि हुकलूक पट्टी जॉईन करायची. तर मी आधी हुकलूक पट्टी जॉईन करणार आहे.
आधी आपल्याला चेक करून घ्यायचं आहे हुकलूक पट्टी अगदी बरोबर आहे का कमी जास्त आहे. तर आपल्याला जर जास्त कमी असेल तर क्रॉस पट्टीमध्ये ॲडजस्ट करायची असते. माझी अगदी बरोबर आहे, क्रॉस पट्टी पण अगदी समोरासमोर आहे. हे जे टक्स घेतलेत हेही अगदी समोरासमोर आहे. तुमची जर शिलाई अगदी परफेक्ट येत असेल, व्यवस्थित येत असेल तर कमी जास्त होत नाही. समजा कमी जास्त झाली, एखादा भाग जास्त असेल तर क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला थोडं एक्स्ट्राचं कापड टीप टाकून घ्यायची असते. तर ही आहे काचपट्टी किंवा हुकपट्टी आणि ही आहे लूप्स पट्टी किंवा बटन पट्टी. ठीक आहे, आता आपण मोजून घेऊयात परत एकदा. जे एक्स्ट्राचा थोडाफार कापड असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी ते कट केलेला आहे. आता आपण कंबरपट्टी जॉईन करून घेणार आहोत. कंबरपट्टी जॉईन करण्याआधी जर तुम्ही डायरेक्ट आधी कंबरपट्टी जॉईन करत असाल तर त्याआधी आपल्याला अशा पद्धतीने हा जो पार्ट आहे हा पार्ट ठेवून मोजून घ्यायचं असतं.
जेवढा कापड एक्स्ट्रा असेल तिथं अशा टिक करून घ्यायची असते, म्हणजे तिथून आपल्याला कंबरपट्टी लावायची आहे. बऱ्याचदा काय होतं, उंची कमी जास्त करताना आपलं थोडंफार एक्स्ट्राचा कापड राहून जातो. हे बघा, इथं माझा क्रॉसमध्ये कापड आहे, त्या बाजूला थोडा एक्स्ट्राचा कापड उरतोय आणि इकडे बरोबर अर्धा इंच उरतोय. तर मी आता तो कापड कट करून घेणार आहे, किंवा डायरेक्ट तुम्ही कंबरपट्टी लावली तरी चालेल. आणि कट करताना कशा पद्धतीने कट करायचं आहे, अगदी थोडाच कट करायचा आहे नॉर्मल. जर एक्स्ट्रा असेल तर, माझा इथं एक्स्ट्रा आहे म्हणून मी कट केलेला आहे. तर इथं आपण कंबरपट्टी जॉईन करून घेणार आहोत. त्यासाठी मी आधी फोल्ड करून घेते कंबरपट्टीला. तर इथं आपल्याला नंतर हातशिलाई करून घ्यायची असते. मी कंबरपट्टीवरती टीप टाकून घेतलेली आहे, ही टीप आपण नंतर उसवून घेत असतो. तर इथं आपला पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग तयार झालेला आहे. तर आता आपण शोल्डर जॉईन करून घेणार आहोत. एकदा परत मोजून घेऊयात हा भाग बरोबर येतोय का, हे मोजणं खूप गरजेचं आहे. अगदी बरोबर येतंय. दुसराही भाग मोजून घेऊयात, अगदी बरोबर आहे. आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊया.
तर मी इथं टीप टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला गळपट्टी जॉईन करायची आहे. तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी गळपट्टी कशी कट करायची ते दाखवलेलं आहे. व्हिडिओ बघितले नसतील तर आपले पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. तर आता आपल्याला हुकलूक पट्टी जॉईन करायची, त्याआधी एकदा आपल्याला चेक करून घ्यायचं आपली हुकलूक पट्टी बरोबर आहे की नाही. गळपट्टी जॉईन करण्याआधी हे चेक करणं खूप गरजेचं आहे. तर मी इथं दाखवलेलं आहे. मी डबल पट्टी लावत असते आणि हात शिलाईची पट्टी घेणार आहे मी, पायपिंग नाही. दाबटीप टाकून घेऊया.
अशा पद्धतीने आपली अगदी फिनिशिंगमध्ये पट्टी तयार झालेली आहे. तर आता आपल्याला bahi जॉईन करायची. bahi जॉईन करण्याआधी बिना अस्तरची bahi आहे, तर अशा पद्धतीने बिना अस्तरच्या bahiची कटिंग असते. तर मी इथे खाचे पाडून घेते अशा पद्धतीने. आता आपण bahiला फोल्ड करून घेऊयात. तर इथं आपण bahi फोल्ड करून घेतलेली आहे. आता आपण bahi लावायची. मी इथं खाचे पाडून घेतलेले आहेत अगदी मधोमध. हा जो खोल भाग आहे हा पुढचा असतो आणि हा जो वरून भाग असतो हा पाठीमागचा असतो. bahi जॉईन करताना नेहमी आपल्याला मधल्या बाजूने जॉईन करायची आहे, मधूनच जॉईन करत असतो आपण bahi. उरली तर काय होतं, दोघं साईडने उरते bahi. आणि मी जे कटिंग दिलेलं असतं, जे पेपर पॅटर्न आहेत किंवा मी जे कटिंग दाखवते यूट्यूबवरती व्हिडिओ दाखवते, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन मी bahiसाठी एक्स्ट्रा दिलेलं असतं. बऱ्याच महिलांचे bahiचे आकार पुरत नाही, म्हणजे छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच जे देते ते अर्धा इंच आपलं शिल्लक राहतं. बघू शकता अर्धा इंच बरोबर शिल्लक राहिलेला आहे.
बघू शकता बरोबर अर्धा इंच शिल्लक राहतं आपलं bahiचं जे माप आहे ते मी अर्धा इंच एक्स्ट्रा दिलेलं असतं. अशा पद्धतीने आपण bahi जॉईन करून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने दुसरी bahi जॉईन करून घेणार आहोत. मी इथे डबल टिप टाकून घेत आहे. इथे आपण दोघंही साईडच्या बाहेर लावून घेतलेले आहेत. आता मी फिटिंग करून घेणार आहे आणि याआधी फिटिंगचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. बऱ्याच महिलांना ही लांब bahi लावता येत नाही, म्हणून मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज शिवून दाखवले आणि लांब bahi कशी लावायची ते दाखवलेलं आहे. ठीक आहे, तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.